तळवाडे भामेर येथे ऐतिहासिक आंदोलन, अठराशे ग्रामस्थांचे अन्नत्याग आंदोलन, सत्तावीस किलोमीटर एक्सप्रेस कालव्याचे काम पंचेचाळीस वर्षापासून अपूर्ण स्थितीत. नाशिक जिल्ह्यातील तळवाडे भामेर गावातून एक मोठी बातमी समोर येत आहे. गावातील ग्रामस्थांनी एक्सप्रेस कालव्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष सुरू ठेवला आहे. तळवाडे भामेर एक्सप्रेस कालव्यासाठी अठराशे ग्रामस्थांचे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून तब्बल सत्तावीस किलोमीटर लांबीचा हा एक्सप्रेस कालवा आजही अपूर्ण स्थितीत आहे. या अपूर्ण कामामुळे शेतीत पिकणाऱ्या पिकांचे पाणी सिंचनाअभावी वाळून जात आहे. याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर होत आहे. सरकारने या प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे, असा आरोप ग्रामस्थ करत आहे. जोपर्यंत आमच्या मागणीची दखल घेतली जात नाही तोपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील, असे तळवाडे भामेर येथील आंदोलकांनी सांगितले आहे. या आंदोलनामुळे प्रशासकीय पातळीवर मोठी खळबळ उडाली आहे. हा प्रश्न लवकर मार्गी लागावा यासाठी स्थानिक प्रशासनावर दबाव वाढत आहे. तळवाडे भामेर ग्रामस्थांचे हे आंदोलन नक्कीच एक आदर्श उदाहरण बनले आहे, जे जनतेच्या संघर्षाची ताकद दाखवते. या आंदोलनावर आमचे प्रतिनिधी लक्ष ठेवून आहेत. पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.